नवी मुंबईतील परिमंडळ एकच्या च्या माध्यमातून उपायुक्त पंकज डहाणे यांनी सर्व सार्वजनिक मंडळांचे सदस्य सा ईद मिलाद सदस्य आणि इतर नागरिकांशी संवाद साधून गणेशोत्सव कसा साजरा करावा आणि कोणत्या उपाययोजना करून कोणतीही अनुचित घटना आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सव तसेच ईद ही मोठ्या उत्साहात साजरा करण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय याबाबत नागरिकांना योग्य ते मार्गदर्शन आणि सूचना केल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं आहे नवेंबई पोलीस पोलिस परिमंडळ एकमध्ये आज येणारे जे सण आहे गणेशोत्सव आहे त्याचबरोबर ईद मिलन आहे आणि इतर जे सण आहेत त्या सणांच्या पार्श्वभूमीवर हो सर्व गणेश मंडळ त्याचबरोबर ईद मिलनच्या संदर्भातले मंडळ त्याचबरोबर शांतता कमिटीच्या सदस्यांची एक संयुक्त बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली त्या संदर्भात सर्व गणेश मंडळ सर्व ईदे मंडळ आणि सर्वांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत त्याचबरोबर कशा प्रकारे गणेशोत्सव साजरा करायचा त्याचे काय नियम आहे खडकी योजना त्याचबरोबर परवानगी कशी घ्यायची या संदर्भातली सर्व माहिती सर्व गणेश मंडळांना द्यायला सर नागरिकांना काय संदेश आहे सर्व नागरिकांना संदेश एवढाच आहे की गणेशोत्सव आहे ईदे आहे त्यांनी आनंदात साजरा करावा त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं आपल्या आजूबाजूने ज्या घटना घडतात त्या संदर्भात काही आक्षेपार्ह घटना असतील तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा संदर्भात पोलीस विभागाचा एकशे बारा नंबरचा संपर्क क्रमांक आहे त्याचबरोबर संबंधित जवळचे पोलीस स्टेशन आहे सुद्धा ते संपर्क साधू शकतात